झी मराठी वाहिनीवर विविध मालिकांमधून घराघरात आणि रसिकांच्या मनामनात पोहोचलेल्या कलाकारांनी कोकण नाऊच्या कुडाळ कार्यालयाला भेट दिली. चला खेळूया मंगळागौर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेल्या सुकन्या कुलकर्णी मोने, वर्षा दांदळे, संकर्षण कराडे आणि नुपूर चितळे यांनी कोकण नाऊच्या स्टूडीओत येऊन मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि कोकण नाऊच्या कार्याचं कौतुक करत शुभेच्छा सुद्धा दिल्या. नमस्कार. आज कोकण नाऊच्या स्टुडिओमध्ये ही सर्व स्टार मंडळी आपल्यासोबत इथे आहेत. संकर्षण आहे, नुपूर आहे, ह्या मॅडम आहेत, सुकन्या मॅडम आहेत. झी मराठीच्या मंगळागौर या कार्यक्रमासाठी ही सर्व मंडळी आज कोकणामध्ये विशेषतः कुडाळमध्ये आलेली होती आणि अतिशय चांगल्या प्रकारे ही इथे स्पर्धा झाली. स्पर्धेला चांगला प्रतिसादही मिळाला. आणि कोकण नाऊ विशेष सांगायची गोष्ट म्हणजे कोकण नाऊ या स्पर्धेचा केबल पार्टनर होता आणि याचा मला विशेष आनंद होतो आहे. मॅडम, आपण कोकणात आलात, त्यामधून को कुडाळमध्ये आलात, एकंदरीत स्पर्धा कशी वाटली तुम्हाला?
खूपच छान होती स्पर्धा. खूप वेगळे खेळ आम्हाला बघायला मिळाले, पारंपरिक खेळ आम्हाला बघायला मिळाले आणि खूप छान नटून थटून आल्या होत्या. आणि कोकण म्हटलं की फुलं आली, त्यामुळे प्रत्येक इथे प्रत्येक खेळ जी खेळत होती तिने छान गजरा मारला होता आणि नऊवारी साड्या बघण्यासारख्या होत्या, कारण त्या इथेच बघू शकतो आपण की कशा नेसल्या जातात व्यवस्थित. आणि खूपच छान पद्धतीनं आजची पार पडली असं मला वाटतं.
श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण कोकण एक विशेष लावण्य घेऊन नटतं आणि अशा स्थितीत ही को झी टी व्हीची ही स्पर्धा सुरू आहे, मंगळागौरीची स्पर्धा सुरू आहे. श्रावणातलं कोकण कसं वाटतं तुम्हाला?
श्रावणातलं कोकण आणि त्या कोकणातल्या श्रावणात आमची झीची मंगळागौरची स्पर्धा म्हणजे दुधात साखर.
अच्छा.
म्हणजे श्रावणाचं सौंदर्य तर बघण्यासारखंच आहे. जेव्हा आमची गाडीच कोकणात शिरली त्यावेळेला मी बाकीच्यांना सांगितलं की मला समोर बसायचं आहे, कारण मला हे याची देही याची डोळा हे सगळं सृष्टी सौंदर्य बघायचं आहे.
हम्म.
पुन्हा मुंबईत गेल्यानंतर कुठे बघायला मिळणार. म्हणून एक निसर्ग सौंदर्य तर आहेच, शिवाय इथे आल्यानंतर एक म्हणतात ना त्या वातावरणाचा सुद्धा आपल्या स्वभावावर परिणाम होतो, तसं इथल्या बायकांच्या नटण्यामध्ये किंवा एकूणच आविर्भावामध्ये इथला निसर्ग दिसतो. एक उत्स्फूर्तपणा, एक सौंदर्य, त्यांचं सजण्याची पद्धत, त्यांची साड्या नेसण्याची पद्धत, एकूणच त्यांच्या सादरीकरणातच इतका उत्साह होता, इतका उत्साह होता की
त्यामुळे जरा जरा तीही थोडी आज लाजायला लागली आहे, सौम्यपणा आला आहे तिच्यात.
हो मला म्हणजे खरंच आहे, म्हणजे म्हणजे स्त्री असावी तर अशी, असं मला वाटलं की एक नजाकत असते की नाही, ती नजाकत मला ह्या कोकणातल्या बायकांमध्ये दिसली.
हम्म.
त्यांच्या गाण्यामध्ये जो काही दमदारपणा होता, म्हणजे एकूणच कले ह्या या मातीतच कला आहे हो, कोकणाच्या मातीतच कला.
नक्कीच.
इथे गाणं तयार होतं, इथे नाटक तयार होतं. तुम्ही लहानपणापासूनच तुम्हाला भारूड म्हणू दे, खेळे म्हणू दे, नंतर होळीचे होळीचा हां खेळे इथे खेळले जातात.
खेळे इथे खेळले जातात. मी कोकणातलं असल्यामुळे मला माहिती आहे, माझं सासर माहेर कोकणातलं आहे.
हां, आणि मी मी विदर्भातली आहे, त्यामुळे मी अगदीच ह्या टोकाची त्या टोकाला आहे.
अरे वा, सांदा ते बांधा झाला.
हां, तर आम्हाला आमच्याकडे इतका उत्साह खेळण्याच्या बाबतीत अजिबात नसतो. आमचा उत्साह कापूस काढणे, पेरणी करणे, मग त्यात किती पीक आलं किंवा काय झालं, लग्नात किती अहेर दिला, किती हुंडा दिला, यातच आमचं संपूर्ण काय म्हणतात त्याला राजकारण शिस्त आमचं. तर त्या मानाने मला मी जेव्हा को जेव्हा जेव्हा कोकणात येते आणि जेव्हा जेव्हा मी हे सगळं बघते त्यावेळेला मला खरंच वाटतं की उत्साह असावा तर असा. आणि झी मराठीने मला परीक्षक म्हणून सुकन्याताईंसोबत पाठवलं, हे माझ्यासाठी खूपच म्हणतात ना भाग्योदय आहे माझ्यासाठी.
अरे वा, क्या बात आहे.
<laughs> Thank you.
आपल्यासोबत नुपूरजी आहे. नुपूरजी, आपण इथं एका मालिकेच्या निमित्तानं आपण इथं खूप काळ इथं व्यतीत केला आहे आणि त्या मालिकेमध्ये सुद्धा आपण कोकणातल्या चालीरीती अनुभवलेल्या आहेत. आता परत इथे आठ दहा महिन्यांनी वर्षभरानं येताना कसं वाटलं?
मी आधीही म्हटलं की मला घरी आल्यासारखं वाटतंय, कारण आठ नऊ महिने मी मराठवाड्यातली आहे, नांदेड हे माझं गाव, मूळ गाव चिपळूण, पण आम्ही राहतो नांदेडला, त्याच्यामुळे ते इथून खूप दूर आहे आणि इथलं कल्चर तिथलं कल्चर काहीच साम्य नाही आहे. पण इथे येऊन मी ते अनुभवलं, मी ते आत्मसात केलं आठ ते नऊ महिने आणि मग मी परत गेले आणि आता जवळपास वर्षभरानंतर मी परत आली आहे. मी एकाच दिवसासाठी आली आहे, पण मला खरंच घरी आल्यासारखं वाटतंय, खूप छान वाटतंय.
आणि संकर्षण बरोबर अँकरिंगचा अनुभव
गुरुवारी आहे तो, तो तिचा गुरुवारी आहे.
खूप खूप सुंदर अनुभव आहे आणि ह्यांनी खरंच मला खूप शिकवलं आहे, ह्याच्याकडून मला खूप टिप्स मिळतात ज्या मी वापरून अजून अजून चांगलं काम करत राहीन.
हो नाही, खरंच ती खूप छान करायला लागली आहे. पण आधी पहिला पहिला आमचं जे नाशिकला झालं ते थोडी बिचकत होती, डोंबिवलीला बिचकत होती, घाबरत होती.
नाही, डोंबिवलीला
पण नंतर गुरुवर्याने अशा काही टिप्स दिल्या तिला की त्याने ती खरंच खूप छान खुलली, खूप छान करते ती.
आणि घरी आली आहे ना,
घरी आली आहे.
घरी आली आहे.
को कोकणचा फ्लेवर तो येतो अँकरिंगमध्ये. आपल्यासोबत आहे संकर्षण. संकर्षण, तुम्ही पहिल्यांदाच येत आहे का कोकणामध्ये?
नाही नाही, मी बरेचदा आलो आणि झी मराठीच्या कार्यक्रमानिमित्तच आलो. दापोलीला येणं झालं, कणकवलीला येणं झालं, चिपळूणला बरेचदा आलो. काही एका सिनेमाचं शूटही इकडे केलं होतं, काकस्पर्श हिंदीचं, तेव्हा गुहागरमध्ये होतो. मला आवडतं इकडे यायला आणि इकडेची स्पर्धाही आज खूप छान झाली. आणि आनंद याचा आहे की झी मराठी आणि झी चोवीस तासनी यावर्षी पहिल्यांदा कुडाळमध्ये करायचं ठरवलं आणि प्रतिसाद खूप छान मिळाला. म्हणजे आत्ता परीक्षकांनी सांगितलं की मुंबई पुण्यातही एवढा उत्साह काही वेळेला कमी वेळेला पाहायला मिळतो, त्याच्यापेक्षाही जास्ती उत्साह आणि देखणा उत्साह होता. म्हणजे पाहायला सुद्धा खूप छान वाटत होतं की सादरीकरणामध्ये एक सुसूत्रता होती, एक आनंद होता आणि आनंद घेण्याच्या आणि देण्याच्या वृत्तीने सादरीकरण होत होतं, बरोबर ना? त्याच्यामुळे फारच मजा आली. आणि तुम्ही कोकणाविषयी सगळ्यांना विचारताय तर जसं कोकणातल्या निसर्गाचं कौतुक होतं तसं कोकणातल्या माणसाचंही होतं. असं म्हणतात की नारळासारखं आहे, आतून मऊ आहे वरून टणक आहे. तर म्हणून माझ्या थोड्याशा शैलीमध्ये, माझ्या ओळी नाही आहेत पण तरीसुद्धा इथे आल्यानंतर असं वाटतं की माणसाला माणूस भेटला आहे आणि त्याचा एक वेगळा आनंद असतो. म्हणून मी हे सादर करतो की वायदे करीती हजारो पाळणारे शोधतो, माणसाला माणसागत मानणारे शोधतो, बोलणारे भेटले ऐकणारे भेटले, बोलल्या विण अंतरीचे जाणणारे शोधतो, दोन मागता चार मिळती सुख असता सोबती, दुःख दिसता ही जरासे थांबणारे शोधतो. तर अशी ही दुःख दिसताना किंवा सुख असताना थांबणारी माणसं कोकणातली आहेत आणि या माणसांसोबत आज इथे कार्यक्रम करायची संधी मिळाली, फार आनंद आहे. आणि तुमच्या ह्या कोकण नावला खूप शुभेच्छा आमच्या चौघांकडनंही, आणि तुमचीही उत्तरोत्तर झी मराठी झी चोवीस तासारखीच प्रगती होत जाओ. ह्याच्या पुढे आम्ही जेव्हा येऊ तेव्हा मोठा स्टुडिओ असू द्या. खूप शुभेच्छा आमच्याकडनं तुम्हाला. Thank you, thank you.